शिरपूर येथे काल दिनांक 27 जून रोजी इस्कॉन ग्रुपतर्फे श्री जगन्नाथ रथ यात्रा महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भक्तांनी मोठ्या आनंद उत्सवात रथयात्रा उत्सव साजरा केला. शिरपूर येथील अरुणावती नदी पूल रामसिंगनगर येथून श्री जगन्नाथ रथयात्रा उत्सवात सुरुवात झाली. यावेळी माजी शालेय शिक्षण मंत्री माननीय अमरीशभाई पटेल, ताई सौ जयश्रीबेन पटेल, आमदार काशीरामदादा पावरा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंदे, शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन राजगोपालजी भंडारी, कृषी उत्पन्न बाजार समिती चेअरमन के. डी. पाटील तसेच शिरपूर तालुक्यातील भाविक भक्त बालगोपाल यांनी रथोत्सवात मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्री जगन्नाथ रथाचे दर्शन घेतले.